उपट घाल ना. ओ इल्या. आवड्या 2 लाख रावडा आपण झाला असता ना, कडक झाले ते आहे तशी ते पायावर तर
तिकडे जे काय जे खेळू आणि त्या इकडे पुकार.
ये ना.
हॅलो, एक नंबरवर खूप
देवीदास राव तिकडे.
काटेकी टक्कर, उंबरवाडी वर्सेस कुडेरान. मित्रांनो, असेच हसत हसत खेळा, कारण कबड्डी संघ असा आहे, कधी काय होईल काही सांगू शकत नाही.
मध्ये रे नाही ना तू.
नक्कीच बोनस पॉईंटचा प्रयत्न करील.
ए इथे बोला
बोनस नाही तरी
ते रमाने तिकडे.
टच करून पॉईंट गेला.
उंबरवाडी.
जबरदस्त, खूप चलाकी करून गेला. तसेच कुडेरान सुद्धा बोनस नाहीतर टच पॉईंट हवे हवे
आणि ते कुठे
आणि तो सुद्धा टच करून आलेला. खूप सुंदर रेड, जर्सी नंबर 1ची. पुन्हा तोच रायडर, पुन्हा तसेच पॉईंट घेऊन जातो का बोनस घेऊन जातोय? बोनस प्लस पॉईंट नेतोय का का स्वतः आउट होतोय? खूप सुंदर चढाई करतोय आणि रिकाम्या हाती परतला. असं कधी कधी व्हावं लागतंय का प्रत्येक पिरियड आपल्याला पॉईंट भेटेल असं नाहीये, कधी कधी एमटी सुद्धा जावं लागतंय. खूप सुंदर प्रयत्न होते, परंतु प्रयत्नाला अपयश.
ये गोंड ये रमा.
समोरचा संघ पण कमी नाही असे समजून जाऊच नका मित्रांनो. असेल तर सहज बोलून जा का हो, त्याच्यावर आपला विश्वास पडतोय का खरोखर हा संघ खूप इमानदार आहे. रायडर बाद, रायडर बाद. दमला असेल बिचारा, लगातार 3 रेड मारले ना.
5 ना बोनस.
बोला त्यांना त्या.
हॅलो, कवेळवाडी विरुद्ध सुतारपाडा. जर तुमचा 5 मिनिटाचा आराम झाला असेल तर लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 2चा ताबा घ्या. कवेळवाडी वर्सेस सुतारपाडा. तुमचा जर 5 मिनिटाचा आराम झाला असेल तर ग्राउंड क्रमांक 2चा ताबा घ्या. जबरदस्त रायडिंग, नक्कीच पॉईंट घेऊन जाईल. 5 तर 5, तरी पण एक तर घेऊन जाईल मागे. नो, असं वाटतं का एकट्या हाताने परत त्याला आरामचा सुरुवात झाली. शेवटी 2 1 out. Time is over. जबरदस्त रायडिंग होते, परंतु त्याच्यामुळे काहीच इलाज झाला नाही, कारण टाइम ओव्हर झाल्यामुळे काहीच करू शकला नाही तो. तसेच खूप चलाकीचा रायडर असा उंबरवाडी संघाकडून पाहायला मिळत आहे आपल्याला. शेवटी गेलाच बोनस घेऊन. खूप सुंदर. आता तिकडे पण बोनस मिळेल, प्रयत्न केला तर बोनस मिळेल तिकडे पण. ना टच भेटला तरी चालेल, पण बोनस पाहिजे. जबरदस्त काय रायडिंग आहे जबरदस्त. आणि झाली सुरुवात टीम. आता 100% टच पॉईंट घेऊन जाईल अशी अपेक्षा. नक्कीच जबरदस्त किक मारतोय, मारला पॉईंट. जबरदस्त हुलकाना दाखवत आहे. मग त्याला लवकरच आंघोळ करायला लागेल. जबरदस्त. मगाशी जणू काही फायनलच बघतोय. खूप आटातटीचा सामना होता आणि शेवटी शेवटी एका पॉईंटाने विजय झालाय. पंच कुणाचीच बाजू घेणार नाहीये ना मगाशी ना आता.
हो, जबरदस्त असती असती. बघा कसं काय होतंय. कोणी का बोटा
चल चल चल.
त्याला माहिती भांडण नको, तू झाले माझं झाले. चला चला चला, कवेळवाडी वर्सेस सुतारपाडा ग्राउंड क्रमांक 2. आपण पण आपली कला दाखवा. जसे कुडेरान वर्सेस उंबरवाडी दाखवते तसेच आपण पण दाखवाल. जणू काय प्रत्येक सामना हा फायनलच असेल असे काही कला करून दाखवा. फक्त चिडाचिड करू नका, काय असेल तर इमानदारीत कबूल करा. जबरदस्त. चला पंच, सुतारपाडा संघ अजूनही उपस्थित झालेला नाही वाटतोय. पंच चला ते सामना चालू करा, दोन्ही संघ आलेले आहेत.
ए लांब्या चल घे चल.
मंगेश जर्सी नंबर 18, जबरदस्त रायडिंग त्याची.
Last 3 minute.
लास्टची 3 मिनिटं, शेवटची 3 मिनिटं बाकी आहेत. इकडचं कडे टाइमपास पकड पकडच्याला आगळी करायला लागेल. 7-3 7-3 7-3, जास्त नाही, 3 मिनिटात चार्ज जास्त नाही. जबरदस्त. परत फटका तिकडे पण चालू होऊ द्या. पंचाने पण खूप मेहनत घेतली हो, सगळी व्यवस्थित पार पाडली सामने. कबड्डी तर होतं इकडे तिकडे थोडा एवढं चालायचं, पण खूप इमानदारीत पार पाडली.
Shubhangi Morade.
खूप सुंदर रायडिंग, जबरदस्त. काय चढाई करतोय, किती हुलकाना दाखवतोय इकडून तिकडे तिकडून इकडे. जबरदस्त. याची नजर किती चुकली. अरे वा, जबरदस्त. असो उंबरवाडी आणि कुडेरान ऑल आउट झाली अशी वाटते.
Shubhangi Morade.
वन साइड गेम चालते का काय?
Last minute.
तिकडं पण जबरदस्त फाईट. ग्राउंड क्रमांक 2 वर जर्सी नंबर 9 सर्व घेऊन पॉइंटच्या प्रयत्नात इकडून तिकडं तिकडून इकडं. जबरदस्त. रिकाम्या हाती परतला. जबरदस्त. ओ खूप सुंदर लढत ग्राउंड क्रमांक 2 वर सुद्धा.
कवेळीवाडी वर्सेस सुतारपाडा हे सुद्धा खूप रंगत होणार आहे.
उमरवाडी. Last minute.
14 कुडेरान 3.